नमस्कार, आज आपण गणेश चतुर्थी स्पेशल झटपट होणारे खाव्याचे मोदक अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. दिसताना हे मोदक जेवढे सुरेख दिसतात ना, त्यापेक्षाही खाताना चवीला जबरदस्त लागणारे असे हे मोदक तयार होतात. अतिशय कमी साहित्यामध्ये हे मोदक तयार होतात आणि कमी वेळामध्ये तयार होतात. खाव्याचे मोदक बनवण्यासाठी सर्वात आधी आपण खावा बनवून घेऊयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये दोन कप म्हैशीचं दूध घालून घ्यायचं आहे. दूध थोड्या प्रमाणात कोमट झालं की यामध्ये दोन कप मिल्क पावडर ॲड करून घ्यायची आहे. वजनी म्हटलं तर दोनशे ग्रॅम मिल्क पावडर आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आता गुठळ्या न होता ही मिल्क पावडर दुधामध्ये एकसारखी मिक्स करून घेऊयात. सतत हलवत राहायचं म्हणजे मिल्क पावडर दुधामध्ये एकसारखी मिक्स होते. गॅस आपला चालूच आहे. चालू गॅसमध्येच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. आता हळूहळू हे दूध घट्टसर व्हायला सुरुवात होते. हे पेढे आपण केसरयुक्त बनवतोय, त्यासाठी यामध्ये थोड्या प्रमाणात केसर घालून दूध ठेवलं होतं, त्याला रंग छान आलेला आहे. ते दूध आपण यामध्ये घालून घेतलेलं आहे. एकसारखं मिक्स करून घेऊयात. हळूहळू हे दूध घट्टसर व्हायला सुरुवात होते. सतत हलवत आपल्याला हे दूध घट्टसर करून घ्यायचं आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्ये दूध घट्टसर झालं की यामध्ये एक कप अंदाजाने साखर घालून घ्यायची आहे. साखर तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोड्या प्रमाणात वेलची पावडर घालून घेऊयात. ही आपण एकसारखी यामध्ये मिक्स करून घेऊयात. साखर घातल्यानंतर हे मिश्रण जरा पातळसर व्हायला सुरुवात होते. नंतर आपल्याला सतत हलवत हे मिश्रण घट्टसर होईल इथपर्यंत हलवत राहायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने अगदी थोड्या वेळातच याचा छान असा घट्टसर गोळा तयार होतो. आता हा गोळा कढईला चिकटायचा बंद झाला म्हणजे समजायचं हे मिल्क पावडरचा खावा तयार झालेला आहे. थोड्या प्रमाणात साजूक तूप घालून घेऊयात. थोड्या प्रमाणात तूप घातल्यानंतर हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचंय. गॅस आत्ता मंदच केलेला होता. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि तयार झालेलं मिश्रण एका तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घेऊयात. अगदी झटपट अशी ही प्रोसेस आपल्याला करून घ्यायची आहे. हे मिश्रण आपण थोडं पसरवून घेऊयात म्हणजे लवकर थंड होईल. तुम्हाला जर असं वाटलं मिश्रण जास्त पातळ झालेलं आहे तर थोड्या प्रमाणात मिल्क पावडर घालून पुन्हा याचा घट्टसर गोळा मळून घ्या. छान असे याचे मोदक वळले जातात. इथे आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण तूप लावलेला साचा घेतलेला आहे. या साच्यामध्ये तयार झालेल्या मिश्रणाचा गोळा बनवून अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे आणि याला मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. अगदी झटपट असे हे मोदक तयार होतात. चवीला अप्रतिम असे हे मोदक लागतात. दोन कप दूध, दोन कप मिल्क पावडर आणि एक कप साखर आपण यामध्ये घातली होती. या टोटल मिश्रणाचे पंचवीस मोदक तयार होतात. अंदाजे पाचशे ग्रॅमपेक्षाही जास्त हे मोदक तयार होतात. अशी ही आज आपण modakrecipe पाहिलेली आहे.
गणपती बाप्पांसाठी आज बनवलेली खव्याच्या मोदकांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.